नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे काल जो आपण एक विषय घेतला होता ब्राह्मणांच्या ब्राह्मणांच्या विवाहाच्या समस्या. ब्राह्मणांच्या विवाहाच्या समस्या, त्याच्यात काही लोकांनी काय म्हणतात त्याला त्यांचे त्यांचे अभिप्राय मांडलेले आहेत. कोणी म्हटलं की बाबा तुम्ही गरीब ब्राह्मणांसाठी काय करतात, श्रीमंत ब्राह्मणांसाठी का नाही वगैरे वगैरे. आता ह्या विवाहाच्या समस्याच्या संदर्भामधलं मला सगळ्यात मोठं हे आहे की गरीब आणखीन हा जो विषय आहे हा शंभर टक्के आहे. ब्राह्मणांनी त्यांचं आर्थिक स्तर वाढ स्तर वाढवायला पाहिजे. कोणीतरी एकाने को हे केलं की मी पन्नास वर्षाचा आहे, बी कॉम आहे आणि मला कोणी माझ्यासाठी शी लग्न करत असेल तर बघा. आज तुम्ही मला सांगा की पुणा मुंबईमध्ये वगैरे हे इथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे काही नोकऱ्या आहेत, काय पंधरा वीस पंचवीस हजारामध्ये आज समजा कोणाला पगार मिळत असेल तर पंधरा वीस पंचवीस हजारामध्ये खरोखर म्हणजे चांगलं कुटुंब राहू शकतं का? म्हणजे मुलं बाळं त्यांची शिक्षणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अर्थ आजच्या अर्थ ह्याच्यामध्ये तर ब्राह्म पहिली गोष्ट म्हणजे ब्राह्मणांच्या मुली आता हल्ली खूप शिकायला लागल्यात. ह्याच्यावर मी मागे एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या शिकायला लागल्या असल्या कारणामुळे त्यांची त्यांची अपेक्षाही वाढलेल्या आहेत काय. आणि ब्राह्मणांची मुलं त्या मनाने ज्या प्रमाणात मुलींचं शिक्षणाचं पर्सेंटेज वाढलेलं आहे त्या मुलांनी मुलं सगळीच शिकली, म्हणजे पूर्वी नॉर्मल शिकत होते, आता आणखीन शिकतात. पण मुलांनी नुसतं दहावी बारावी बी कॉम किंवा बी ए किंवा किंवा बी एस सी होऊन चालत नाही आहे. आज तुम्हाला काहीतरी जबरदस्त स्किल यायला पाहिजे. नुसतं बी कॉम होऊन तुम्हाला आज पुण्यासारख्या ठिकाणी पंचवीस एक हजार रुपये पगार मिळतो किंवा मुंबईसारख्या ठिकाणी पंचवीस तीस हजार रुपये पगार मिळाला तर तुमचं राहणार काय? किंवा तुम्ही संभाजीनगर किंवा म्हणजे मला माहिती आहे लातूरला वगैरे माझ्या ओळखीचे काही इंजिनियर वगैरे आहेत, जी लोकं आहेत, ह्या लोकांना काय म्हणतात त्याला, ह्या ही लोकं अक्षरशः दहा दहा आणि पंधरा हजार रुपयावर इंजिनियर लोकं काम करत आहेत. म्हणजे आधीच इंडस्ट्रियलायझेशन कमी आहे तिथे. मग एक त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो आपलं स्तर वाढवायला? समजा तुम्हाला पुणा मुंबईला यायचं नसेल तर तुम्ही स्थानिक ठिकाणी राहून तुम्ही तिथे तुमचं आर्थिक जम कसा वाढवता येईल, तो आर्थिक जम वाढवण्यासाठी म्हणून तुम्ही तिथे काही इंडस्ट्री करू शकतात का? याच्यावर एक आमचा विचार चालू आहे की काही इंडस्ट्री इंडस्ट्रीजशी आपण कॉन्टॅक्ट करावं आणि त्या इंडस्ट्रीजना त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत छोटे मोठे अगदी सुरुवातीला म्हणजे ते प्रोडक्ट्स हे घेऊन बल बल्कमध्ये अशा छोट्यासारख्या ठिकाणी बनवून ते आपल्याला इकडे त्यांना देता येतील का वगैरे, याच्यावर एक आपला अभ्यास चालू आहे. आणखीन त्याच्यावर जस जेवढं काही होईल तेवढं आपण नक्की त्याच्यावर हे करू. पण ह्या हे सोडून आपलं कसं होतं की आपला जो इतर ठिकाणी म्हणजे आपण थोडक्यात सांगायचं तर म्हणजे मध्य प्रदेश किंवा इतर काही जे प्रदेश आहेत, उत्तर प्रदेशमधली लोकं का इथे येतात, कारण तो मागासलेला भाग आहे. जरी हे असला तरी मागासलेला भाग आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ बिहारचं द्यायचं म्हटलं तर बिहारचं तुम्ही आत्ता काय म्हणतात त्याला, तो पी के जो आहे प्रशांत किशोर, त्यांनी जे सांगितलेलं आहे की बिहारमध्ये एकोणीसशे नव्वदच्या आधी किंवा पंच्याऐंशीच्या आधी किंवा पन्ना ऐंशीच्या आधी खूप मोठं इंडस्ट्रियलायझेशन वगैरे वगैरे होतं तिथे, पण ती इंडस्ट्री या लालू प्रसादने यादवने वगैरे सगळी मारून टाकली. काय म्हणजे तो आजचा आपला विषय नाही, पण मग आपण अशी इंडस्ट्री कुठे आपल्या त्या भागामध्ये वाढवू शकतो का? म्हणजे लातूर, उस्मानाबाद, बीड ही जी इंडस्ट्रियली बॅकवर्ड हे आहेत, म्हणजे आता तुम्हाला सांगतो ह्या इंडस्ट्रीयल बॅकवर्ड एरियामध्ये आपण इंडस्ट्री वाढवू शकतो का? त्याच्यासाठी आपण काय नॉलेज घेऊ शकतो का? काय नाहीतर आपण तिकडनं चांगलं कुठलं उत्पन्नासाठीचं म्हणजे प्रोडक्ट आपण काय करू शकतो का? कारण आर्थिक स्तर वाढल्याशिवाय तुमचं बाकीचा स्तर वाढू शकत नाही. काय आज बऱ्याच मोठ्या प्रमाणावर डॉक्टर्स वगैरे जे तिकडे आहेत ते आता पुणा मुंबईला यायला लागलेले आहेत. काय तर ह्या याच्यामध्ये आर्थिक स्तर वाढवल्याशिवाय तुम्हालाही चांगली स्थळं मिळणार नाही. आणखीन समजा तुम्हाला अमेरिकेतलं म्हणजे सिंगापूरचं स्थळ मिळत असेल तर लोकं मुंबई पुण्याची स्थळं बघत नाहीत, पण ते परदेशी आहे, म्हणजे हा हे उदाहरण देणं थोडंसं चुकीचं राहील, पण अशीही लोकं आहेत. तर ह्याच्यासाठी म्हणून आपले विवाह समस्या सोडवण्यासाठी आपलं बौद्धिक आणि आर्थिक स्तर आपल्याला वाढवायला पाहिजे. आणि जोपर्यंत आपण बौद्धिक आणि आर्थिक स्थळ स्तर आपलं वाढवत नाहीत तोपर्यंत आपल्याला चांगली स्थळं मिळणं, हां तुम्हाला चांगली स्थळं मिळायला मिळायला पाहिजे असेल तर डेफिनेटली आपल्याला आपलं बौद्धिक आणि आर्थिक स्तर वाढवलं पाहिजे. आता मी बरेच लोकांना तिथे त्या भागामधल्या ओळखतो ज्यांचं आर्थिक आणि बौद्धिक स्तर दोन्ही उत्तम आहेत, त्यांच्या मुलांच्या लग्नांना एवढा प्रॉब्लेम होत नाही. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणाल ते श्रीमंत आहेत, मान्य आहे, पण ते श्रीमंत म्हणजे काय एका दिवसात झालेली श्रीमंत नाही. त्यांच्या एका पिढीने जेव्हा हा भाग ह्याच्यापेक्षा मागासलेला होता तेव्हा ती पिढी तिथे जाऊन राहिलेली आहे. काय आणि ती पिढी तिथे जाऊन राहिली आणि त्यांनी तिथे त्यांचं मोठं नेटवर्क उभं केलेलं आहे. त्यांनी मोठं तिथे कष्ट करून आज मोठं हे उभं उभं केलेलं आहे. म्हणजे आता डॉक्टर कुकडे लातूरचे, हे ओरिजिनल पु पुण्या भागातले आहेत, पण ते लातूरमध्ये त्यावेळेस गेले आणखीन त्यांनी तिथे त्यांचं साम्राज्य एक विवेकानंद हॉस्पिटल वगैरे जे काही त्यांचं आहे ते त्यांनी तिथे लातूरमध्ये किती मोठ्या प्रमाणावर उभं केलेलं आहे.
ही जी काय आहे ही अशी आपल्याला काहीतरी आपण नकारात्मक गोष्टीचा हे करून आपण पॉझिटिव्ह गोष्टीकडे बघायला पाहिजे. म्हणजे जपान म्हणजे आपण कधी कधी म्हणजे लोकं म्हणतात मला उदाहरणं द्यायला काय झालं, नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. इस्रायल काय होतं वाळवंट, त्या सगळ्या अरबांच्या मध्ये ते राहून सगळे एवढे सगळे शत्रूंच्या मध्ये राहून त्यांनी आज तिथे ओयासिस फुलवलं आहे. जपान नष्ट झालं होतं दुसऱ्या महायुद्धात. त्याच्यानंतर तुमच्या जर्मनी नष्ट झालं होतं दुसऱ्या महायुद्धामध्ये. असे युरोपमधले कितीतरी देश नष्ट झाले होते, पण आज ते भारतापेक्षा पुढे गेलेले आहेत. कारण त्यांनी ही नकारात्मकता काढलेली आहे. आपण ही नकारात्मकता मकता काढली पाहिजे आणि मी काहीतरी करायला पाहिजे. एक लक्षात घ्या, आपल्या आधीची जी एक पिढी होती म्हणजे आपले वडील किंवा काका किंवा मामा वगैरे, म्हणजे याच्यातला जो सगळ्यात थोरला थोरलं व्यक्तिमत्व होतं, या थोरल्या व्यक्तिमत्वानी सगळ्या कुटुंबाची जबाबदारी घेऊन ब आपल्या लहान बहीण भावंडांना वाढवलेलं आहे. म्हणजे एक लता मंगेशकरचंच उदाहरण घ्या. तेराव्या वर्षी दीनानाथ मंगेशकर वाढले वारले. त्या वार ते वारल्यानंतर त्यांच्या त्या तीन बहिणी आणि एक भाऊ, त्याच्यातसुद्धा बाळासाहेब मंगेशकर पायाने अधू. आज तेराव्या वर्षानंतर त्या बाईंनी हे करून आज ते कुठल्या कुठे गेलेत. तो फक्त नशिबाचा भाग नाही, त्यांच्या परिश्रमाचा पण हे आहे. आपण परिश्रम किती करायला आपली तयारी असते, किती तया करायची आपली मानसिकता असते. काय तर आपली ब नकारात्मक विचारसरणी बदला तुम्ही. आणखीन कसं पुढे यायचं तुम्हाला लोकं मदत करतील, शंभर टक्के मदत करतील तुम्हाला. आज एवढंच, धन्यवाद.